निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
मेट्रोमध्ये जबरदस्तीने नेऊन येरवडा ते पुणे स्टेशन दरम्यानच्या प्रवासात अल्पवयीन मुलीला बॅड टच करून तिचा विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. येरवडा पोलिसांनी या रोड रोमियो तरुणाला अटक केली आहे. अखिलेश कुमार अखिल असे अटक केलेल्याचे नाव आहे. या प्रकरणी मुलीच्या आईने येरवडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांची अल्पवयीन मुलगी पुस्तक आणण्यासाठी सोमवारी दुपारी आपल्या मैत्रिणीकडे पायी जात होती. यावेळी एका अनोळखी मुलीच्या सांगण्यावरून ती येरवडा मेट्रो स्टेशनवर गेली. तेथे ओळख नसलेला आरोपी अखिलेश कुमार होता. त्याने एक महिन्यापूर्वी तिला व तिच्या मैत्रिणीला जबरदस्तीने येरवडा मेट्रो स्टेशन येथून मेट्रोने पुणे रेल्वे मेट्रो स्टेशन येथे घेऊन गेला होता. या दरम्यान त्याने फिर्यादीच्या मुलीच्या शरीराला बॅड टच करून तिचा विनयभंग केला होता. त्याने पुन्हा तिला जबरदस्तीने मेट्रोमध्ये नेण्याचा प्रयत्न केला. तिने प्रतिकार केल्यानंतर लोकांनी त्याला पकडून पोलिसांच्या हवाली केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक खेडकर अधिक तपास करीत आहेत.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.